आदेश. ओम शांती शांती शांती. वंदनीय तालयोगी तबला सम्राट उस्ताद झाकीरभाई हुसेनजी, की जे अमर व्यक्तिमत्व आपल्या संपूर्ण भारताला, पूर्ण जगाला लाभलं तबल्याच्या रूपाने, की तबला हे जे महावाद्य आहे, या तबला महावाद्यातील ज्या चर्मपेशी असतात त्या चर्मपेशी जणू त्यांनी आपल्या दोन हातांनी जिवंत केलेल्या आणि त्यांच्यातून वाजणारा जो महानाद होता तो अक्षरशः प्राचीन एखाद्या शंकराच्या देवालयात गेल्यानंतर जसा ओंकार घुमतो त्या पद्धतीने तो तबल्याचा महानाद घुमायचा. आणि हेच संगीतातलं महारत्न की जे अमर आहे, जे अमर हे रत्न, त्यांची आणि आमची एक छोटीशी भेट झालेली की जी वंदनीय पखावज सम्राट भवानी शंकरजी, पंडित भवानी शंकरजी यांनी आणि त्यांच्या सौभाग्यवतींनी करून दिलेली ती भेट म्हणजे झाकीरभाईंबरोबरची भेट होती. ती दोन हजार तीन सालची भेट होती. आपण इथे पाहू शकताय हा फोटो. अर्थात मोठेपणा म्हणून कुठे व्यक्त करत नाहीये, तर एक आतलं हृदय प्रेम म्हणून व्यक्त करतो. आणि हा जो फोटो होता तो माझ्या अनेक फोटोंचे अल्बम आहेत आमच्याकडे, वेगवेगळे माझ्या वडिलांपासूनचे. जसं माझे वडील हे कीर्तनामध्ये कीर्तन महारत्न होते, तर त्यांची कीर्तन परंपरा आणि वडिलांनीच ही आवड निर्माण केली. पण योगायोगाने झाकीरभाईंचं हे जे व्यक्तिमत्व की जे अक्षय आहे, परंतु शरीररूपाने ते आपल्याला जरी बाजूला झालेले दिसले तरी सुद्धा ती एक आठवण मला साधायची होती. आणि माझी सुकन्या ज्योतिर्मयी दिदी माझ्या मागे लागली की बाबा तुम्ही झाकीरभाईंबरोबर तुमचे जे अमृत क्षण होते आनंदाचे, तुम्ही सतत त्यांची आठवण काढायचा किंवा सांगायचं आम्हाला त्यांच्याबद्दलच्या काही गोष्टी, तर तुम्ही त्या तो एक व्हिडिओ बनवा. आणि अक्षरशः मी तुम्हाला सांगेन, माझ्या अंगावर आता शहारे येतात की ते फोटो मला शोधण्यासाठी मी म्हटलं कसं मला पटकन तो फोटो उपलब्ध होणार, कारण बरेच फोटो आहेत आपल्याकडे वेगवेगळ्या कार्यक्रमांचे. पण योगायोग मी तुम्हाला सांगतो की पिशवी माझी होती, त्या पिशवीत व्यवस्थित फोटो सगळं, पण त्याच्यात मी फक्त पिशवी उघडली आणि तो हा माऊलींचा हा फोटो मला लाभला. म्हणजे एक लक्षात घ्या की कुठेतरी म्हणतात ना युनिव्हर्समध्ये एक बॉन्डिंग असतं किंवा काहीतरी इंटरॅक्शन असतं. आपल्याला कदाचित ते अतिशयोक्ती वाटेल, खोटं वाटेल, पण मी अगदी हात ठेवून सांगतो माऊलींकडे. आणि ही जी भेट होती ती वंदनीय दादाजी म्हणजे पांडुरंग शास्त्री आठवले माऊली दादाजी स्वाध्याय परिवाराचे प्रणेते, त्यांच्या अखेरचं जे पर्व होतं दादाजींचं, साधारणतः दोन हजार तीन साल होतं ते, मला वाटतं पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तीनच्या अगोदरची दादाजींची त्या ठिकाणी दादोजी कोंडदेव स्टेडियम आहे, त्या ठिकाणी हे कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या ठिकाणी मोठे मोठे महासम्राट आलेले होते. वंदनीय पंडित भीमसेन जोशी माऊली आलेल्या होत्या, झाकीर हुसेन भाई आलेले होते, भवानी शंकरजी आलेले होते, मला वाटते शंकर महादेवन आलेले होते. तर ह्या सगळ्यांच्या मध्ये त्या कार्यक्रमामध्ये योगायोग असा झाला होता की त्याच निमित्ताने त्याच योगायोगाने रुद्राक्ष विश्व म्हणून मी जे पुस्तक लिहिलेलं होतं, तर रुद्राक्ष विश्व पुस्तक जे होतं ते रुद्राक्ष विश्व पुस्तक ते त्या ठिकाणी भवानी शंकर जे माऊली होते ते माझं कौतुक करत होते. आणि त्याच वेळेस झाकीरभाईंचं आगमन होत होतं. ते गाडी स्वतः ड्राईव्ह करत होते, गाडी स्वतः ड्राईव्ह करत, इथे तुम्हाला दिसतात बघा त्याच्यामध्ये की स्वतः ड्राईव्ह करून गाडी ते एंट्री घेत होते. आणि तेवढ्यात भवानी शंकरजी त्यांना भेटायला गेले आणि मग त्यांचं गळाभेट झाली. त्याच वेळेस त्यांनी मला पुढे केलं. म्हणजे बघा, मोठी लोक असतात ना, ते आपल्यासारख्या सामान्य नाही किती मोठे पण देतात. खरं तर आपल्या त्या क्षेत्र म्हणजे त्या ह्याच्यामध्ये त्यांच्या उभं राहण्याची पण आपली पात्रता नाही त्यांच्यासमोर. आज हे मोठे मोठे सम्राट जे आहेत. पण एक लक्षात ठेवा की एक आध्यात्मिक वलय, एक युनिव्हर्सल बॉन्डिंग, एक शक्तीचा प्रवाह, एक शक्तीचा ऊर्जा स्रोत आणि आशीर्वादाची किमया जर आपल्यासोबत असेल तर आपली ही भेट कधीच कोणी टाळू शकत नाही. म्हणजे आजही बघा त्या फोटोच्या रूपाने ती स्मृती जागी झाली. म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश हाच आहे की या ठिकाणी आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण या सर्व क्षेत्रामध्ये तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात वावरतायत त्या त्या क्षेत्रामध्ये तुम्ही वावरत असताना संगीत नावाचं जे क्षेत्र आहे, संगीत नावाची जी जादू आहे, तर त्याच्यामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपाने तुम्ही तानसेन जर झालात, तानसेन नाही आपण होऊ शकत, पण तानसेन जर झालात तरी सुद्धा ती संगीत ही जादू जी आहे ते आपल्याला अक्षरशः या आत्ताच्या जे काही स्ट्रेसचं युग आहे किंवा तर तो त्याच्यातून नक्कीच ती बाहेर काढणारी एवढी मोठी महाशक्ती संगीतामध्ये. आणि झाकीरभाईंनी तर अनेकांना जीवनदान दिलं असेल असं मी म्हणेन की अनेकांसाठी ते संजीवनी होते. म्हणजे आजही तुम्हाला जर स्ट्रेस आला किंवा ताण आला आणि तुम्ही झाकीरभाईंचा जर तबल्याचा नाद ऐकलाय तर मी गॅरंटेड तुम्हाला लिहून देतो की तुम्ही त्या नादाच्या ब्रह्मामध्ये, ते नाद ब्रह्माने तुमचं जे काय ईसीजी कुठेतरी फेल्युअर जातोय ना, तो पण ईसीजी सेट व्हायला मदत होईल. एवढं ताकद माऊलींच्या झाकीरभाईंच्या या तबल्यामध्ये होती. आणि या तबला सम्राट असलेल्या माऊलींना ते अमर आहेत म्हणून की त्यांचं त्यांनी ज्या शिष्य घडवले किंवा जे काय आज कारकीर्द सिद्ध केले ती जात, धर्म, भाषा, भेद, प्रांत याच्या पलीकडे जाऊन ते पोहोचलेले आहेत. आणि म्हणून पद्मविभूषण, पद्मश्री असं भारतांचं भारताचे महा अवॉर्ड घेतलेले झाकीरभाई त्यांच्या पवित्र स्मृतीचरणी आम्हा सर्व नाथ परिवाराचं विनम्र वंदन करतोय. ओम नमो नाथ गुरुजी आदेश. अलख निरंजन.